नमस्कार, मी रुचित केशव वाणी. पुस्तक वाचन संस्कृती या उपक्रमाअंतर्गत असेच का या पुस्तकातील कथा क्रमांक 4 आवाजाचा आवाज ही कथा तुम्हाला मी सांगणार आहे. आवाजाचा आवाज. हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत वसलेले एक छोटंसं गाव. डोंगराचे रामपुरा या नावाने सर्वजण त्या गावाला ओळखत असत. डोंगरातून झुळझुळ वाहणारी नदी, नदीचा रम्य किनारा व आजूबाजूला असलेले फुलझाडे सर्वांचे लक्ष वेधून घेत असत. या डोंगराच्या गावातील मुलं खूपच हुशार होती. रोज सकाळी सूर्यनमस्कार घालायचे, नदीवर आंघोळ करायचे, बाजूच्या देवळात प्रार्थना म्हणायचे व दुपारी आवडीने शाळेत जायचे. सायंकाळच्या अभ्यासासुद्धा एकत्रच करायचे. खूप हुशार व गुणी मुलांना दर रविवारी डोंगर जायचे छंद होते. डोंगरावर काठीच्या आधारे चढायला व डोंगरावरील माकडे बघत धम्माल करायला मुलांना खूपच आनंद वाटत असे. नेहमीप्रमाणे आजच्या रविवारी सुद्धा मुले डोंगरावर चढायला गेली होती. इतरांची नजर चुकवून त्यांच्यातला प्रणव सर्वांच्या पुढे गेला. बाकीचे मित्र त्याला शोधू लागले. हे बघून प्रणवला हसू आले. वरूनच त्याने जोरात हाक मारली, अरे इकडे या, मी वरती आहे. प्रणवला त्याचाच आवाज पुन्हा ऐकायला आला, इकडे या, मी वरती आहे. खरं म्हणजे डोंगराच्या टोकावर त्याच्याशिवाय कोणीही नव्हते. त्या प्रतिध्वनीने प्रणव चांगलाच घाबरला होता. त्याचे बाकीचे मित्र त्याच्याजवळ येऊन पोचले. प्रणवने जे घडले ते सर्व काही सांगितले. इतरांचा त्यावर विश्वास बसेना. सर्वजण एकदम विचार करू लागले. प्रणव जोरात ओरडला, अरे मित्रांनो, मी खरंच सांगतोय. आणि काय गंमत, हाच आवाज पुन्हा सर्वांना ऐकायला आला. आवाजाचा पुन्हा आवाज का येतो याचे मुलांना आश्चर्य वाटत होतेच, परंतु मनामध्ये भीती देखील होती. इतर मुलांनी पुन्हा वेगवेगळे आवाज काढून पाहिले तर पुन्हा तोच आवाज परत यायचा. मुलांनी लगेच घाबरून भरभर डोंगर उतरायला सुरुवात केली. डोंगराच्या खाली आल्यावर त्यांना जरा हायसा वाटला.
पण समोर बघतात तर काय, शाळेतले गुरुजी त्याच वाटेने वरती येत होते. मुलांना पाहून गुरुजी म्हणाले, काय मुलांनो, डोंगराची सफर झाली वाटतं? मुलांनी मानेनेच होकार दिला. प्रणवला मनातून सारखे वाटत होते की जे घडले ते आपण गुरुजींना सर्व सांगावे. शेवटी हिंमत करून त्याने घाबरतच डोंगरावरती आवाजाचे आवाज येतो हे गुरुजींना सांगितले. हे ऐकून गुरुजी मोठमोठ्याने हसू लागले व म्हणाले, अरे त्याला प्रतिध्वनी असे म्हणतात. मुले एका आवाजात बोलली, प्रतिध्वनी म्हणजे काय गुरुजी? गुरुजी म्हणाले, चला पुन्हा डोंगरावर, मी तुम्हाला सांगतो. मुले वाऱ्याच्या वेगाने सरसर डोंगर चढू लागले. तिथे गुरुजींनी सांगितले की, हे बघा मुलांनो, आपण आता डोंगराच्या उंच कड्यावर उभे आहोत. येथे आपण कोणताही आवाज खूप मोठ्याने काढला तर 17 सेकंदातच तोच आवाज आपल्याला पुन्हा ऐकू येतो. मूळ आवाजाची एखाद्या पृष्ठभागावरून परावर्तनामुळे होणारी पुनरावृत्ती म्हणजे प्रतिध्वनी होय. स्पष्टपणे प्रतिध्वनी ऐकू येण्यासाठी पृष्ठभाग व ध्वनी यामधील अंतर कमीत कमी 17 मीटर इतके असावे लागते. आपण आता या ठिकाणी जो आवाज येतो तो डोंगराच्या कड्याच्या पृष्ठभागावरून आदळून पुन्हा आपल्याकडे येतो. यालाच आपण प्रतिध्वनी असे म्हणतो. प्रणवने लगेच विचारले, गुरुजी, असा प्रतिध्वनी फक्त डोंगरावरच येतो का? गुरुजी हसत हसतच म्हणाले, नाही बाळा, डोंगर, दरी, विहीर, रिकामी जागा, मोठे सभागृह, गुहा अशा अनेक ठिकाणी आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येतो. वाटवाघूळ व काही पक्षी अंधारात भक्ष्य पकडताना प्रतिध्वनीचा वापर करूनच येणारे अडथळे टाळतात. याच प्रतिध्वनी तत्वाचा वापर करून मानवाने सोनार व सोफार हे उपकरण तयार केलेले आहे. या उपकरणाच्या सहाय्याने पाण्याखाली बुडालेली जहाजे व माशांचा शोध घेता येतो. मुलांना आवाजाचा आवाजाची म्हणजेच प्रतिध्वनीची गंमत खूपच छान समजली होती. मुलांनी गुरुजींना आभार मानले. आता मात्र दर रविवारी आवाजाचा आवाज हा खेळ खेळायला मुलांना अधिकच मजा वाटू लागली. धन्यवाद.